नमस्कार, मी नंदिनी चौधरी. चला तर आज आपण नवीन डिश करूया. आज आपण झटपट दही Toast करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. हां, दही पातळ असेल तर थोडंसं गाळणीत गाळून घ्या. घट्ट दही या म्हणजे Toast छान होतं. गॅस चालू केले, 1 चमचा तेल घातले. तेल कडक करून घेऊया. कढीपत्ता झाडाचा, मोहरी, तीळ आणि अख्खे जिरे, मोहरी, तीळ, अख्खे जिरे घातले. हिंग पावडर, मोहरी तडतडले. मोहरी तडतडल्यानंतरच गॅस बंद करा. मोहरी तडतडल्यानंतरच ना खमंग असं टेस्ट येतं. गॅस बंद केले. अर्धा कप दही, साखर, मीठ, प्लेन काश्मीरी तिखट, हळद, धणजिरं पावडर, गरम मसाला. असं खोलगट प्लेट घ्या. अर्धा कप दही, गरम मसाला, धणजिरं पावडर, हळद, प्लेन तिखट, मीठ चवीनुसार, साखर, कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घाला. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तयार केलेला तडका. तवा तापायला ठेवले, निर्लेप तवा घेतले. ब्रेड स्लाइस बुडवा, छान कोटिंग करा. तवा तापल्यानंतर तूप घाला. घरचं तूप वापरा, चवीला छान लागतं, किंवा बटर वापरा. मी आता हे तूप वापरले.
आता गॅस बारीक केले. गॅस बारीक करून दोन्ही बाजू भाजून घेऊया. दोन्ही बाजू छान भाजून घ्या. खूप छान आणि मस्त लागतं Toast, दही Toast. कढईने थोडंसं तेल, तूप सोडा. तूप किंवा बटरच वापरा, हां, तेल वापरू नका. दोन्ही बाजू छान भाजलं. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जेव्हा आपण दही Toast करणार असतो तेव्हा ब्रेडचे 4 स्लाइस करा, म्हणजे व्यवस्थित भाजतात आणि व्यवस्थित होतं. तूप लावून घ्या. असे 4 स्लाइस करून घ्या, म्हणजे ब्रेड तुटत नाही. मोठं ब्रेड असेल ना तर तुटतं. छान खरपूस भाजून घ्या. दोन्ही बाजू भाजून झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दही Toast तयार झाला. कांदा असं बारीक कट करून घ्या.
दही Toast तयार झालं. दही Toast करताना ब्रेडचे 4 भाग करा आणि मग दहीमध्ये बुडवून भाजा, म्हणजे Toast छान होतं. दही घट्ट द्या, एकदम मस्त लागतं. टेस्टी, एकदम मस्त. मी सांगितले ना तसं सेम करून पहा. जे दही आणि डाळ एकत्र खात नाही आहेत हे त्यांच्यासाठी. एक एक जण ना दही डाळ एकत्र खात नाहीत, फक्त दही घालून करा, खूप मस्त आणि छान होतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. एकदम टेस्टी आणि मस्त होतं.